शिरपूर तहसील कार्यालयात महसूल सप्ताह अंतर्गत माननीय विभागीय आयुक्त नाशिक श्री प्रवीण गेडाम यांच्या विशेष संकल्पनेनुसार महसूल दूतांना प्रशिक्षण देण्यात आले. शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आणि महसूल विभागाच्या योजनांबाबत तांत्रिकदृष्ट्या लोकांना शिक्षण देण्यासाठी तसेच जनजागृतीसाठी शिरपूर तालुक्यातील कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयांमध्ये सामाजिक कार्याची आवड असणारे विद्यार्थी व विद्यार्थिनींची महसूल दूत म्हणून निवड करण्यात आली आहे. या विद्यार्थ्यांना डिजिटल क्रॉप सर्वे, ई हक्क प्रणाली अंतर्गत होणारे कामकाज तसेच शासनाच्या विविध योजनांसाठी आवश्यक दाखल्यांसाठी लागणारी कागदपत्रे यांबाबत माननीय जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या निर्देशानुसार सविस्तर माहिती देण्यात आली. या महसूल दूतांना सामान्य शेतकरी, खातेदार ते महसूल प्रशासन यांच्यामधील दुवा म्हणून काम करण्याचे आवाहन करण्यात आले. उत्कृष्ट काम करणाऱ्या महसूल दूतांचा दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी सन्मान करण्यात येणार आहे. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, नायब तहसीलदार महेश साळुंके, तलाठी नाकलोद यांनी डिजिटल क्रॉप सर्वेबाबत, ई हक्क, विविध महसूल विभागाच्या योजनां याबाबत सविस्तर प्रशिक्षण दिले. तसेच सर्व महसूल दूत यांना ओळखपत्र देखील वाटप करण्यात आले आहेत.